आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता आणि माजी मंत्री babanrao lonikar यांनी ज्या शब्दाचा वापर करून म्हणजे शेतकऱ्यांना मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचा उल्लेख करून आणि शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे या आम्ही दिलेत, तुमच्या पायातले जोडे चपला आम्ही दिलेत, तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे दिलेत, अशा प्रकारचा शेतकऱ्यांना पूर्णतः शेतकऱ्यांचा अवमान करणं, अपमान करणारा आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं. आणि तोच विषय मानून आम्ही या सभागृहामध्ये सरकारने माफी मागितली पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माजी मंत्री ते आहेत. त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही. सरकारच्या एकूण या भूमिकेची, सरकारची भूमिका या शेतकऱ्यासंदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती. तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देताय की तुम्ही त्या त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागितली असती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा बळीराजाचा जर हे सरकार असेल, थोडा तरी यांना कणव असेल तर माफी मागितली असती. आणि तीच मागणी नानाभाऊ पटोलेंनी केली आणि विरोधकांनी केली, परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना. ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळाली.